माझ्या राजीनामा ते बुद्धीबळ फेड होते ते नव्हते फक्त बुद्धिबळाच्या जागी ते हत्ती घोडा वगैरे त्याचे त्याच्यावर चौकट किल्ला काय तरी इस्पीकचा काहीतरी असं काहीतरी दिसत होतं एखादा आमचा नजर दोष होता महाराष्ट्राचा नजर दोष होता ते बुद्धिबळच खेळत राज्यपाल कडे जाऊन मी माझ्या मी सांगितलं ना बुद्धिबळ खेळतो तिथे आणि राजीनामा राज्यपालांकडे द्यायचा मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांकडे मुख्यमंत्री विरोधात काय सर्व म्हणणं विरोधकांनी आरोप केले त्यांच्यावरती विरोधक आहे सांगितलं ना आम्ही भूर्खा आहोत आम्हाला अक्कल नाही पळ करत होते ते पत्ते दिसतच नव्हते किला त्या किलवर इस्पीक बदाम काय दिसत नव्हतं ते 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 खरंच हे अं त्या राजा घोडा हत्ती उंट वगैरे होते आणि ते बुद्धिबळाचा बळ पट मांडून बसले होते आम्ही मूर्ख आहोत आम्हाला ते चुकून नासाव की त्या जुगारच खेळतो तर मिक्स दे पहिल्यांदा त्यांच्या व्हिडिओ काढला आणि तो अश्वारी असं बघा व्हिडिओ आला ना तो कोणी दिला काय दिला कोण केला ना मग कोण कसा झाला कोणी केला काय झालं मी याला म्हणणार केला मग त्याने कोणी बघितला अर्थ आमदार होता महाराजांधला त्यांनी काही निवडणूक त्याला राष्ट्रपती पद पदक मिळालं पाहिजे महाराष्ट्राचं लोकशाहीचं मंदिर म्हणजे महाराष्ट्राची विधानसभा त्या विधानसभात पाच गुंड येतात त्याच्यातले एक आरोपी आकले सराईत गुंड तीनशे काय अनेक अनेक गुन्ह्यांच्या आरोपी तो येतो सगळे शिस्तभंग सगळं सगळ तोडतो पाच जण घेतो पाच जण आत्महत्य जाऊन एकाला मारतात मग पाच जणातले चार जण पळून जातात चार जण आरोपी होतच नाहीत एकाला पकडतात तो अटकले टकले स्वतंत्र स्वातंत्र्य सैनिक आहे महाराष्ट्राच्या इज्जतीला पट्टा लावणारा हा माणूस सत्कार कराच एक भट्ट्या लावणार घटना उलट होती एक आडू इतके तो बाहेर आल्यानंतर तीन मित्रांसमोर त्याने मुलीच्या घराच्या बाहेर फटाके वाजले ढोल वाजवला कायदा व्यवस्था आहे नाही काय नाही आपल्या महाराष्ट्राची एकदम प्रगती चालू आहे विकासाकडे झुकते माणसं कोण जुगार खेळते कोण हॉटेलवाल्याला मारतय कोण विधिमंडळात भुजून मारते चालू चालू आहे कोणी अन्नाला फोनवरून आया बहिणींवरून शिव्या देत आहे चांगलंय एकदम चांगलं चालू आहे की नका त्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांचे काम देखील टोचलेले आहे मुख्यमंत्र्यांचे काम टोचले मुख्यमंत्री काम आहे मुख्यमंत्री अतिशय चाणाक्ष आणि हुशार आहेत ते बुद्धिबळ खरं तर का जुगार केले होते मग ती मुख्यमंत्री न समजणे की मुख्यमंत्री मुख्यमंत्री चाणाक्ष

काय मग येणार नाही हा ना बोमला महाराष्ट्र बोमला ना बोमला आम्हाला पाचवी बहुमत आहे त्याच्यावरती आम्ही महाराष्ट्रावरती पाचवी बलात्कार करू काय करणार आहात तुम्ही पोलीस ही आमचेच आहेत पाच जण विधिमंडळात जाऊन मारतात आम्ही एकालाच पकडतो कोणाची हिम्मत आहे काय बोलायची नाही सरकारने सांगितलं राज्याला त्याचा अधिकार असतो आपल्या राज्याला हौस मतांचं राजकारण करण्यासाठी आपल्या राज्याला हाऊस आहे केंद्राचं काहीही म्हणणं नाहीये मग केंद्राचं म्हणणं असतं तर गुजरात मध्ये झालं असतं मध्ये झालं असतं ओरिस्सामध्ये झालं असतं तमिळनाडू मध्ये झालं पंजाब पंजाबमध्ये झालं असतं आपल्या राज्याला हाऊस आम्हाला मत पाहिजेत आम्हाला त्याच्यासाठी महाराष्ट्र कुठला तरी चालेल मराठी माणसं दुखावली गेली तरी चालतील मराठी माणसं करणार काय तेवढे आम्ही धर्माचं राजकारण करू मग येतील आमच्या मागे धर्म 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 करत आम्ही पाचवी बलात्कार करतो तुमच्यावर जाय करायचंय काय करायचं ते करा वीज देतोय ना अंधारात ठेवलेलं नाही तुम्हाला ना मग महागडी वीज वीज विकत घ्या धोरण आहे तो पोस्टपेड मीटर तयार करणारा कोणतरी नवीन उद्योगपती मित्र आला असेल त्याला त्याची सोय केली पाहिजे ना महाराष्ट्रात